आंधरबनला येताय, कधी यायचे, कसं यायचे, कुठून यायचे, कुठं थांबायचे आणि कसं निघायचे सगळं सांगणार. माझ्या मागं हे टोटल व्ह्यू आंधरबनचेच आहेत. फक्त फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. Kay_re_Bhai. नमस्कार मंडळी, पोचलोय पुण्याच्या नवले ब्रिजपासनं इथं 2 तासात आणि आता आंधरबनच्या ट्रेकला थांबलोय आम्ही इथं. स्टार्टिंग ट्रेकला पॉईंटला जो पहिला लागतो तो इथून मला वाटते 50 रुपये घेतात पर पर्सन. आणि इथून जर पुढे गेला तर एक हॉटेल आहे, तिथून लेफ्ट मारल्यानंतर तुम्हाला फक्त टोटल 50 रुपये घेतात. त्यामुळे तुम्हाला जर पैसे वाचवायचे असतील तर ह्या ट्रेकिंग पॉईंटला न थांबता इथून पुढून जाऊन एक हॉटेल आहे, त्या हॉटेलचं नाव नाही मला माहिती, तिथून गेल्यावर तुमचे 50 रुपये डायरेक्ट 7-8 जणांचे. तयारी तर एवढी करून आलो डेंजर आम्ही की आज स्टार्टिंगच आहे फक्त. भाई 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 भाई, या एक जागेवरनं देवकुंड, कुंडलिका व्हॅली आणि अजून भरपूर काही दिसतं.
हे आपण पोचलोय वन विभागाच्या टोल नाक्याच्या इथं, जिथे तुम्हाला पर पर्सन 140 रुपये द्यायला लागतात.
आलोय 4 जण आणि पूर्ण 30 रुपये कमी, किती 100 रुपये कमी घेऊन आले. ए भाऊ 100 आहे का कोणा? असला व्ह्यू आहे स्टार्टिंगलाच, बाप रे मस्त व्ह्यू आहे गाईस. पण केदारनाथच आहे डायरेक्ट. गाईस झाले आमचं व्ह्यू वर फोटो काढून. व्ह्यू असा आहे. माय संघ आहे ते विनायकजी पारगे, राजजी देवकादे आणि मंथनजी रेनकोट वाले. 50 रुपये रेनकोट. लाल भाडे. केदारनाथला डायरेक्ट मिनी केदारनाथला पोहोचले.
प्रचंड अशी गर्दी आहे, शनिवार रविवार येणे टाळा.
आणि जे आम्ही केलंय ते तुम्ही करू नका.
तसं बघितलं तर ट्रेकमध्ये, सॉरी ट्रेक नव्हता, वॉकमध्ये खूप अशी गर्दी होती. आणि तुम्हाला जर या वॉकला यायचे असेल तर भयंकर पाऊस असतानाच इथे या.
मी आलोय का? नाही, गर्दीचा अनुभव घ्यायचा होता, डीमार्टला जायचं होतं मग. हा हा, काय झाडी, काय डोंगर, काय गर्दी. आरा रा रा. आई गो, काय म्हणजे कसं वाटतं भाऊ तुला? 5 तास ट्रेक करून आज तू इथं पोहोचलाय. लय घाण वाटतंय ना खरं सांग. आतून खरं सांग, कसं वाटतंय? काय हे? आई इथे जवळ घे. आता आनंद दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी, पण इथे येऊन काहीच आनंद नाही, काही उपयोग नाही. येऊ नका. उडता पक्षी ग्रुप पुणे आता निघालाय काय व्हॅली पॉइंट कडे, उत्तमनगरकडे. ए भाई थांब.
अंधारबनकडे जाऊ नका शाने असतात तर.
जायचं का नाही?
बघू शकता. ए, भाऊचं बी दाखव.
अंधार अंधार अंधार.
ते थोडा आनंद दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण अंधारच झालाय. अंधार काहीच आनंद नाहीये.
हसतोय भाऊ.
हो ना.
थांबला पक्षी ग्रुप उचलला.
आणि हा तिथला अंधारबनचा मिडल व्ह्यू. खरंच इथे पाऊस असताना तर आयुष्यपत काय नजारा दिसला असता, पण आता काय आपल्या नशिबात नव्हतं तर एवढंच बघून निघायचं.
काही खर्च झालाय 5000 आणि माझ्या भेटले पैसे पण नाही भेटले. त्या जेन्युइन रिव्ह्यू आहे. इथे येऊ नका सध्या, कारण की पाऊस नाहीये, काहीच नाही, एकदम मूड ऑफ आहे. सगळं पब्लिकचं मूड ऑफ आहे, कोणाला पण विचारलं नाही इथं, सगळ्यांचा मूड ऑफ आहे. टोटल पैसा बर्बाद. लोक तुम्हाला सांगतील, इथले गाईड पण तुम्हाला सांगतील लय वॉटरफॉल आहे, पण त्यांच्या आमिषात पडू नका आणि इथं उन्हाचं येऊ नका.
थोडं पुढे जाऊन आम्हाला सापडतो आमच्या गावातला उत्तम नगरमधला एक खिलाडी.
उडता पक्षी ग्रुपला अजून एक माणूस सापडला उत्तमनगर. फायनली तिसरी भेट झाली भाऊ, आणि धोकं बघून भाऊ खुश झाला यावेळेस. यावेळेस किती तिसरी कॉन्टेंट भेटला पाहिजे भाऊ, माझ्या काय राव भेटलाय तिसरा, यावेळेस हसतोय. आणि चला काही चालून चालून वैताग आलाय आणि आत्ताशी कुठे अंधार भेटलाय आम्हाला अंधार बनत. तो पण मला अर तो बी गॉगल घातला होता म्हणून आला. ज्यांनी प्लॅन केला होता ना त्याला शिवे दिवशी वाटते ते, पण काय मीच केला होता म्हणून कॅन्सल केल्याशिवाय.
मग आम्हाला भेटतं एक मिसाईल. आम्ही त्यावर चढून त्याला उडवण्याचा प्रयत्न करतो, पण ते उडत नाही.
ओ क्या चल रहा है? हाँ यार, इतना मैंने देखा था।
ओ उतना बताओ, वापस बताओ इधर, वापिस मत आओ इधर, ये जगह अच्छी नहीं है.
हाँ हाँ गाइस, यहाँ पे पक्का आना, पर यहाँ पे ट्रैक के लिए मत आना, आना वाटरफॉल के लिए। वाटरफॉल में बैठ के सो जाओ, जो करना करो, it's too much fun.
Thank you.
वो कोई भी बोल सकता है।
आत्ताच एक इव्हिल पॉट बघायला सुरुवात करणार आहे आपण. हा तुमचं चालू आहे. अरे तुमचं सांगणार आहे. ए भाऊ ते रिएक्शन परत एकदा.
पॉडकास्ट बंद कर.
होय. Once more. आम्हाला वाटलं वाघ बिग दिसला काय तुला, ते आम्ही घाबरलोय माग. मी म्हणलं काय ए पिशवी आहे का भाऊ, मी पण येतो तुझ्या माग.
यार भाऊ त्याने काहीतरी घेत. हे रिंगटोन.
मग आम्हाला सापडतात काही एलियन, ज्यांना असं वाटतंय की इथला कचरा उचलून ते परिसर हा स्वच्छ करू शकतात. असं कुठे होतं राव. मग मीही ट्राय करतो आणि खरंच यार परिसर स्वच्छ होतो यार आपला अख्खा ट्रेक.
यहाँ से ही हूँ मैं तो, मतलब हैदराबाद में बैक पैकिंग करते रहता हूँ, तो ट्रैकिंग करता हूँ, बैक पैकिंग करता हूँ, तो आई.
भाऊ हैदराबादवरनं येऊन इथं कचरा गोळा करते, लाज वाटलं पाहिजे आपल्याला.
<laughs> Thank you, thank you.
आणि आपल्यातलं एक बी उचलणार नाही. दादा आम्ही पण नसतं उचललं, त्याला बघितलं म्हणून उचललं. काफी मशक्कत करने के बाद हमें फिर भी आनंद नहीं मिला. तुम्हें मिला है आनंद? मिला है नहीं, हमें भी नहीं मिला. फायनली किती वेळ झालाय मला माहिती नाही किती वाजलेत आणि संपलाय ट्रेक आपला आणि आपली सिक्रेट जागा.
आणि हाच तो जो व्ह्यू जो तुम्हाला जवळ बोलवेल, पण तुम्ही मनातल्या मनात म्हणायचं, बुलाती है मगर जाने का नहीं, बुलाती है मगर जाने का नहीं.
जसं की बोललो होतो, अंधारबनला यायचे आणि तुम्हाला जर औषधी वनस्पती बघायची असतील आणि तुम्हाला माहिती असेल तर तुमच्यासाठी हा ट्रेक लाईक खतरनाक असू शकतो. पण माहिती नसेल तर जसं माझ्यासारखं मला माहिती नाही आणि हे माझ्यासमोर आहे काहीतरी लाईक मला नाव वगैरे काय माहिती नाही याचं, पण जबरदस्त दिसते. आता हे खाऊ शकतो का नाही माहिती नाही मला. ते सगळ्या गाड्या लागल्या ते इथेच आहे, तिकडे आहे का? हा तर गंडलो नाही आहे, पुन्हा एकदा मार्गावर लागलोय.
मार्ग दाखवल्याबद्दल.
मार्ग दाखवल्याबद्दल भाऊ जिंकले ते करवंद. फायनली जिथून आम्ही सुरू केलं तर तिथं पोहोचलोय आणि ट्रेक संपलाय. आणि होपफुली तुम्हाला माहिती कळालीच असेल टोटली सगळी की काय करायची आणि कधी यायची आणि कधी नाही. सो ठीक आहे, जय महाराज.
भरू नका, भरू नका, 140, 140.
मेरा ब्लॉग बना रहे हो क्या?
हा ब्लॉग बनवतोय.
Bye guys.
हा, bye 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 bye.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या जेन्युन रिव्ह्यूला आणि सबस्क्राईब करा आपल्या Kay_re_Bhai या चॅनलला.